उंब्रज तालुका कराड येथील कॉलेज रोडवर उंब्रज पोलिसांनी मंगळवारी कारवाईची मोहीम राबवली. वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या वाहनधारकांवर विशेषतः दुचाकी वाहनांवर कारवाई करण्यात आली. उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कॉलेज रोडच्या वाहतुकीला शिस्त लागावी अनुषंगाने पोलिसांनी मंगळवारी तीन सप्टेंबर रोजी सकाळी अकरा नंतर येथे थांबून कारवाईला सुरुवात केली. उंब्रज येथील कॉलेज रोडला मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू आहे. महाविद्यालयीन कॉलेज व शाळांमध्ये हजारो विद्यार्थी या रोडने ये जा करतात. मात्र अनेक दुचाकीस्वार हुल्लडबाजी करत ट्रिपल सीट तसेच वेगाने दुचाकी चालवणे, आरडाओरडा करणे, मोठ्याने हॉर्न वाजवणे, वाहतुकीचे नियम न पाळता मनमानी पद्धतीने वाहने चालवतात. अशा प्रकारांना चाप बसवण्यासाठी पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ थांबून ट्रिपल सीट येणाऱ्या दुचाकीस्वार व वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या तसेच दुचाकी चालवणाऱ्या अल्पवयीन मुलांवर कारवाई केली. पोलिसांच्या या कारवाईचे ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. दरम्यान शाळा कॉलेज सुटल्यानंतर मुलांची होणारी भांडणे, मारामाऱ्या, बेशिस्त वाहतुकीचा होणारा त्रास रोखण्यासाठी पोलिसांनी वारंवार येथे कारवाई करणे गरजेचे आहे.